गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आपण ठाण्यातील न्यू होरायझन स्कूलच्या बाहेर आहोत, जे की वोटिंग बूथ आहे प्रभाग क्रमांक 7 याचं. आणि जे जे मतदार आपलं वोट देऊन येत आहे त्यांच्याशी आपण संवाद साधत आहोत. एकंदरीत मतदारांचं म्हणणं काय आहे आणि कोणत्या मुद्द्यांच्या आधारे मतदार हे मतदान करतात आणि एक मतदाराची मूलभूत गरजा काय आहेत आणि काय इच्छा आहे त्यांची, हे आपण जाणून घेत आहोत. आणि त्याचप्रमाणे त्याच अनुषंगाने आपण सगळ्या मतदारांशी संवाद साधत आहोत. कोणत्या मुद्द्यांच्या आधारे आपण मतदान केलेलं आहे आणि एक मतदाराची काय अपेक्षा असते?
हा मुख्य म्हणजे तर हे इलेक्शन जे आहे ते लोकल मुद्द्यांवर आहे. तर खरं तर रस्ते, आपलं वॉटर आणि जनरली जे काय सॅनिटेशन आहे, या सगळ्या गोष्टींच्या हिशोबाने जे लोकल लोकं आपल्यासाठी जे अप्रोचेबल असतात, त्या अप्रोचेबिलिटीच्या हिशोबाने मी वोटिंग केलेलं आहे.
वोटिंग करून आलात, बरोबर? मग एक मतदाराची काय अपेक्षा असते?
की ज्याला आम्ही निवडून आणतोय त्यांनी आमच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण कराव्या.
आणि सध्या या प्रभागातल्या ज्वलंत असे मुद्दे कोणते आहेत की त्याच्यावर काम झालं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
हे रस्ते, एकतर आमच्या सोसायटीचे डॉग चे इश्यूज आहेत आणि साफसफाई सध्या मला वाटतं.
आणि त्याच्यानंतर एक मतदाराची काय अपेक्षा असतात?
सो मी ॲक्च्युली दुसऱ्यांदाच वोट करते यावेळी.
नाही नाही नाही, तुम्ही कोणाला वोट केलं ते नका सांगू, कुठले मुद्दे लक्षात घेऊन आपण वोटिंग केलं?
बरोबर. मला मेनली आपले ठाण्यातले रस्ते खूप खराब आहेत आणि डेव्हलपमेंट तुम्ही पण बघत असाल, एवढा ट्रॅफिक, रोड मॅनेजमेंट आणि डेव्हलपमेंट ह्या बेसिसवरच मी मेजरली आजचं वोटिंग केलेलं आहे.
आणि एक मतदाराची काय अपेक्षा, तुमची काय अपेक्षा आहे?
माझी हीच अपेक्षा आहे की जे त्यांनी प्रॉमिसेस केलेत वोटिंगसाठी ते त्यांनी पूर्ण करावे. म्हणजे डेव्हलपमेंट आश्वासन देतात फक्त, पण कामं कधी होत नाहीत असं मला वाटतं.
फक्त आश्वासन नको.
तर
इश्यूज आहेत, जसं सिविक इश्यूज बेसिकली ते आम्ही जेव्हा मत देतो तेव्हा पहिली प्रायोरिटी त्याला देतो की आपले जे सिविक इश्यूज आहेत ते पहिले सॉल्व केले पाहिजे. रस्ते खराब आहेत आपले, ट्रॅफिक जाम होतो, तर ते मुद्दे लक्षात घेऊन आम्ही एक्सपेक्ट करतो की त्या गोष्टी चांगल्या झाल्या पाहिजे.
ॲटलिस्ट त्या गोष्टी तरी होतील.
हो, त्या गोष्टी तरी झाल्या पाहिजेत.
पब्लिक ट्रांसपोर्ट होना बहुत ज़रूरी है. मेट्रो कब से काम चालू है, मेट्रो बंद भी है, कोई कुछ काम नहीं हो रहा है. सबको यही एक तकलीफ़ है कि अगर हमको जाना भी पड़ता है तो हम तो मुक्ताई नगर या हमको गोकुल नगर उधर तक जाके बस पकड़नी पड़ती है.
एक मतदार की क्या अपेक्षा रहती है?
एक मतदार की यही अपेक्षा है कि हम जिसको भी वोट देते हैं, अगर वो अपना काम सही तरीके से करें और अपने अनुभव से, अपने भाव से, अपने देशभक्त से, उस चीज़ से करें तो इस देश की प्रगति होगी. देखिए, अगर आप लोगों का कल्याण करेंगे तो ही आपका ये मुद्दा सफल होगा और काम पर होगा.
Thank you sir. आपने सर वोटिंग किया?
मेरा वोटिंग वेस्ट कोपरी में है, ईस्ट में.
अच्छा, आपने किया?
कौन से मुद्दे ध्यान में रख के आपने वोटिंग किया है और एक मतदार की क्या अपेक्षा रहती है?
लोग 1 करोड़ 2 करोड़ का जो घर खरीद रहे हैं ना, वो उसका ज़मीन जो रहता है वो बिल्डर के ही नाम पे रहता है। वो 1 करोड़ के घर में किसी ने 70-80 लाख का अगर लोन लिया है ना, तो वो साइमल्टेनियसली उसके नाम पे होना चाहिए, नहीं तो बाद में रीडेवलपमेंट में बहुत प्रॉब्लम होता है। और जो डीपी रोड और वो सब जो सैंक्शन हुए हैं ना 20 साल 40 साल पहले, वो कभी ना कभी तो वो रोड बनना चाहिए वहाँ पे, वो सोच के मैंने वोटिंग किया है।
और एक मतदार की क्या अपेक्षा है, आपकी क्या अपेक्षा है?
बेसिक तो मिलना ही चाहिए ना, कम से कम बेसिक है। अभी अपना इंडिया में अभी तक बेसिक पे ही चल रहा है 75 साल के बाद। We are fighting for basic, advance बाद में देखते हैं।
Thank you.
चलो, ये कौन सा न्यूज़ में आता?
Mera Bharat Samachar.
उसमें चलो केबल में जाता है।
हाँ.
चलो, आप कहाँ उनके उधर से आए क्या?
हां, ज्याप्रमाणे आपण पाहिलं की प्रत्येक मतदाराच्या आपण म्हणणं जाणून घेतलं की मतदाराच्या काय अपेक्षा असतात, हे प्रत्येक मतदाराने आपल्याशी संवाद साधला आणि त्याच अनुषंगाने त्यांनी वोटिंग केलेले आहे. त्यामुळे अशाच अपडेटसोबत आपल्या जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, ठाणे.